हाय हॅलो नमस्कार. नवीन आपल्या एका व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्व ताईंचं मनापासून स्वागत आहे. इकडे बघा, माझ्याकडे ड्रेस शिवून जे शिल्लक राहिलेलं असते ना आपलं चुडीदार, त्याच्यातलं हे कापड शिल्लक राहिलेलं आहे माझ्याकडे शिवायला आलेलं त्याचं, तर त्याला इस्त्री करून मी घेतलेलं आहे. आणि माझ्याकडे मॅचिंग अस्तरसुद्धा आहे. तुमच्याकडे जसं असेल अस्तर मॅचिंग साडी वगैरे काय असेल ते तुम्ही घ्या. आणि गोणी प्लास्टिकची घेतलेलं आहे आणि बेल्टसाठी सुद्धा मी कपडा कट करून घेतलेला आहे, बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही. तर आता बघा, गोणी अशी आहे चावलाची म्हणजे तांदूळची गोणी आहे, त्या आता मी कट करून घेते. तुमच्याकडे फॉर्म असेल तरीसुद्धा फॉर्म वापरा आणि हे असेल प्लास्टिकची गोणी काही असेल ते तुम्ही वापरू शकता. आपल्याला मस्त मार्केटसाठी, मार्केटमध्ये भाज्या काय आणण्यासाठी, खरेदी करण्यासाठी आपल्याला लागतात ना पिशव्या, ते पिशवी शिवायची आहे. म्हणजे तुम्ही त्याचा कशासाठी वा भाज्या, टोमॅटो, कांदे, बटाटे काहीही तुम्ही आणू शकता. मार्केटसाठी आपल्याला पिशव्या शिवायच्या आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कमेंट करा. तर इकडे बघा, गोणी आहे ती मी कट करून व्यवस्थित ओपन करून घेतलेलं आहे. आपल्याला सिंगल ह्याच्यावरती मापा टाकून घ्यायचे आहेत. तर इकडे बघा, अठ्ठावीस इंच अठ्ठावीस बाय पंधरा इंचाचं आपल्याला हे घ्यायचं आहे, खुणा करून घ्यायचे. तर लांबीला अठ्ठावीस, रुंदीला पंधरा इंच घ्यायचं आहे. तर बघू शकता, एवढी माझ्या माझ्यासाठी मी माझ्यासाठी शिवलेली आहे. तुम्हाला तुम थोडी मोठी हवी असेल अंदाजाने बघू शकता, थोडी मोठी पाहिजे असेल तर मोठी थोडं माप घेऊ शकता, म्हणजे सतरा वगैरे, आणि इकडे अठ्ठावीसच्या ऐवजी तुम्ही तीस वगैरे घेऊ शकतात. तर इकडे बघा, माझ्या ह्याच्यानुसार मी घेतलेलं आहे, तुमच्या चॉईसने तुम्ही छोटं मोठं घेऊ शकतात. तर इकडे बघा, छान असं आपलं कट अठ्ठावीस बाय पंधरा इंचाचं कट झालेलं आहे, कट करून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा तुम्हाला माप दाखवते. थोडंसं वाकडं झालेलं आहे या साईडला, मी थोडंसं ते सरळ करून घेणार आहे. तर इकडे बघा, छान असं आपलं रेडी झालेलं आहे कट करून. आता इकडे बघा, ओपन करून घेते. आणि आपल्याला मी अगोदरच अस्तर आणि मेन कापड आहे ना ते कट करून घेतलेलं होतं मापाचं. फक्त गोणी जी आहे ना ती आत्ता मी तुमच्यासमोर कट करून दाखवली, नाही तर खूप सारा व्हिडिओ मोठा होतो दा डबल डबल कट करत बसलं तर. तर इकडे बघा, छान असं मस्त कापड रेडी करून झालेलं आहे, आपलं टाकून झालेलं आहे. आणि इकडे बेल्टसुद्धा मी कट करून घेतलेले आहे. तर चला आता आपल्याला शिवायला स्टार्ट करायचं आहे. तर इकडे बघा, स्टिचिंगसाठी मी मॅचिंग धागा वापरलेला आहे. तर इकडे बघा, तीन आहे ना अस्तर मध्ये गोणी आणि वरती मेन कापड जे आहे ना ते एकावरती एक ठेवून आपल्याला कट कराय शिवून घ्यायचे आहेत. बघू शकता व्हिडिओमध्ये, टाचण्याचा वापर केला तर एकदम अतिउत्तम, म्हणजे मस्त, टेन्शन नाही, घसरणार नाही वगैरे. मी नाही ना वापरला इकडं, तिन्ही एकावरती एक ठेवून मी शिलाई मारून घेते. तर बघा, इकडे तुमच्याकडे जर साडी, दुपट्टा, पॅन्ट, जीन्स काही असेल तुमच्याकडे जुनं मॅक्शी, परत शर्ट वगैरे काय असेल, चादर, बेडशीट तुम्ही काही इकडे वापरू शकता. त्याच्या काही नाही, अस्तरसाठी तुम्ही साडीचा वगैरे वापर करू शकता. म्हणजे छान असं अस्तर माझ्याकडे होतं मॅचिंग म्हणून मी वापरला. तुमच्याकडे जसा असेल तसा तुम्ही वापरा. आपल्याला टाकाऊपासून टिकाऊ बनवायचं आहे, त्याच्यामुळे असं नवीन वस्तू पाहिजे तसं एक रुपया न खर्च करता. बघा इकडे माझ्याकडे एक रुपया मी खर्च आहे, चेनसुद्धा लावायची नाही इकडे, काही नाही, एक रुपया न खर्च करता आपल्याला बनवायचं आहे मस्त असं. तर आपल्याला चारही साईडला मी छान अशा शिलाई मारून घेतलेल्या आहेत, बघू शकता. आणि एक्स्ट्रा जे आहे ना थोडंसं हे जास्त आहे ते मी एक साईडला अस्तर जे होतं ना ते मी कट नव्हतं केलं, असंच अखंडच हे होतं ना पन्ना तोच कट केलेला होता. तर आता एक्स्ट्राचं मी कट करून टाकते बघा. आणि तुमच्याकडे जसं असेल ना एक साडीच ठेवा तुम्ही अस्तर म्हणून त्याचा वापर करण्यासाठी. म्हणजे जर समजा आणि तुम्ही सेल करणार असतील ना तरीसुद्धा त्याला मॅचिंग थोडंसं म्हणजे चांगलं कापड वापरा. म्हणजे तुमचं सेल जे करताना पुढच्या लोकांनासुद्धा ते आवडलं पाहिजे, छान वाटलं पाहिजे. असं जुनं वगैरे आपलं ते घेणार नाही आहेत, त्यासाठी तुम्ही नवीन वापरा. आजकाल असे कटपीसचे वगैरे भरपूर कपडे रेडी भेटतात मार्केटमध्ये किलोवरती वगैरे, तर ते सुद्धा तुम्ही इकडे आणून ठेवू शकता आणि असं तुम्ही सेल करू शकता. आणि जास्त महाग नाही भेटत, असे किलोमध्ये भरपूर येतात कपडे, त्याच्यामुळे आणि तुम्ही तिकडे मॅचिंग म्हणून वापरू शकता. तर इकडे मग माझ्याकडे कंपनीचे कपडे शिवायला दिलेले होते, त्याच्यातले माझ्याकडे खूप सारे कपडे आहेत. त्या कंपनीनी ज्यांना हवे होते तेवढे तेच त्यांनी फ्रॉके वगैरे शिवून घेतल्या आणि ज्या नव्हत्या ना तशाच हो आहेत माझ्याकडे खूप सारे कपडे, त्याच्यामुळे जुने वगैरे वापरत नाही. तुमच्याकडे तुम्हाला सांगते म्हणजे मी का जुनं वापरा असेल तर तुमच्याकडे टाकावापासून टिकाव आपल्याला बनवायचं आहे, त्याच्यासाठी खूप सारे दोन चार चार तीन चार गोण्या भरलेल्या आहेत माझ्याकडे कपड्यांच्या, त्याचा मी वापर करते. आणि काट काठपदर वगैरे खूप वेगवेगळ्या व्हरायटीचे कपडे आहेत, त्याच्यामुळे काही नाही, मला टेन्शन नाही कपड्यांचं. पण तुमच्याकडे जसं असेल तसं तुम्ही वापरू शकता. माझ्याकडे आहेत म्हणून वापरलं नसतील तर मी सुद्धा साडी वगैरे हे ते वापरलंच असतं. तर इकडे बघा मी मधून मधून शिलाई मारून घेते, चारी बाजूला शिलाई मारल्या, मधून मधून लांब्या आडव्या शिलाई मारून घ्यायच्या आहेत. एक्स्ट्राचे धागे हे आहेत ना सगळे कट करून टाकायचे आहेत. आणि हे ना मला हे आल शिवायला ड्रेस आलेला होता, त्या ड्रेसचं कापड आहे आणि दुसरंसुद्धा माझ्याकडे आहे एक कापड, तर त्याचा अस्तर म्हणून माझ्याकडे मॅचिंग होतं ते ते वापरलेलं आहे. तर छान असं कापड खूप सुंदर आहे. म्हणजे ह्याची मी शिवलेलं होतं ना चुडीदार खूप सुंदर झालता. आणि ह्याचं टॉपसुद्धा ह्याचे सेम सेमच कापड होतं, त्याचाच मी वापर केला, शिल्लक राहिला होता त्याचा मी इकडे वापर केला. तर इकडे बघा आता आपल्याला इकडे काय करायचं आहे, बेल्ट लावण्यासाठी आपण जी पंधरा इंचाची साईड आहे ना त्या पंधरा इंचा साईडला आपल्याला काय करायचं आहे, खूप मध्य करायचं आहे. मध्य करून अडीच अडीच इंच आपल्याला अडीच अडीच इंच आपल्याला हे करायचं आहे.
दोन्ही साईडला बघा मध्य करायचं आहे आणि अडीच इकडे साईडला अडीच तिकडे साईडला दोन्ही साईडला अडीच अडीच आपल्याला खुणा करून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला बेल्ट लावायला सोपं पडतं. बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही. आणि इकडे बघा बेल्टसुद्धा मी रेडी करून घेतलेले, बेल्टसाठी कापड हे करून घेतलेलं होते, तुम्हाला दाखवलंच. त्याच्यामध्ये गोणीचा वापर करून डबल फोल्ड करून शिलाई मारून घेतलेले आहेत. बघा एक इंच रुंदीला लांबीला सोळा इंच घेतलेले आहेत. जास्त मी मोठी पण नाही, जास्त छोटं पण नाही, मीडियम असं घेतलेलं आहे बघा. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये बेल्टसुद्धा किती छान झालेले आहेत बघा. त्याचं कापडच खूप शायनिंग द्या दार आहे, मस्त कलर आहे, मोती कलर छान असा. तर त्याच्यावरती असं हे आहे. तर आता इकडे मी बेल्ट लावून घेते बघा. अडीच आपण जिथे मार्किंग करून घेतले त्याच्यावरती ठेवून घेतलेले आहे आणि मी बेल्ट लावून घेते. आपल्याला इकडे चेन वगैरे लावायची नाही आहे, काय नाही. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही चेन लावू शकता, पण चेन वगैरे लावायची नाही मला, असं शिवणार आहे ओपन, किंवा इकडून वेलगुरंसुद्धा तुम्ही लावू शकता. तर इकडे बघा छान असं आपलं हे झालेलं आहे बघा, शिवून झालेलं आहेत बेल्ट. आत्ता मी माझ्याकडे ते <coughs> एक्स्ट्रा कापड होतं ना तर त्याच्या मी <coughs> पट्ट्या करून घेते आणि त्या आपल्याला इकडे लावायच्या आहेत बघा. तीन इंच रुंदीला घेतलेला, लांबीला पंधरा इंचपेक्षा जेवढा हवा असेल तेवढा आपण ते आपल्याला जेवढे लांबी आहे तेवढं आपल्याला होऊन जाईल, एक्स्ट्रा आपण कट करून टाकायचं. तर आता पट्टी जोडून आतमध्ये फोल्ड करून बेल्ट बाहेरच्या साईडला घेऊन दाबशिलाई देते. बघू शकता व्हिडिओमध्ये तुम्ही. तुम्हाला जर मी सांगितलेलं समजत नसेल तर नक्कीच तुम्हाला इकडे मी माझ्या दाखवलं त्याच्यातून नक्कीच तुम्हाला समजत असेल. मी इकडे टाईपसुद्धा करून दाखवते, म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजेल किती आहे काय आहे मेजरिंग ते सुद्धा. तर इकडे डबल फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे. दुसऱ्या साईडला सुद्धा तसंच करायचं आहे. वरून सरळ ठेवून वरून पट्टी ठेवायची आहे आणि शिलाई मारून डबल फोल्ड करून आतल्या साईडला शिलाई मारून घ्यायची आहे, दाबशिलासुद्धा द्यायची आहे. इकडे याच्यानंतर तुम्ही चेनसुद्धा लावू शकता. आतासुद्धा तुम्ही नाही लावले असती ना तरीसुद्धा चालले असती, किंवा नंतर तुम्ही आता हे पट्टी लावूनच्या नंतर शिल चेनसुद्धा लावू शकता. आतल्या साईडला एखादा कप्पा बनवू शकता, एखादा पॉकेट. पण मी बनवलं नाही आहे, असंच माझ्यासाठीच मी शिवलं आहे, त्याच्यामुळे बनवलं नाही आहे. म्हणजे थोडीशी लांबी मार्केटमध्ये भाज्या वगैरे घेण्यासाठी जाण्यासाठी लागतात, त्याच्यासाठी मी शिवलेले आहे बघा. तर तुम्ही तुमच्या चॉईसने शिवू शकता. इकडे कुठलंही कापड तुम्ही वापरा, नवीन एकही रुपये आपल्याला न खर्च करता, एकही काही न करता, कुठे काहीच नाही करायचं आपल्याला. कुठे एक एकदाच कटिंगवरती सगळं करायचं आहे. एकदम एकदम दहा मिनिटात रेडी होती आपली बॅग. तर इकडे बघा आपल्या म मस्त अशा पट्ट्या जोडून झालेल्या आहेत. आता उलटं करून घ्यायचे आहे बघा, छान अशी उलटं करून घ्यायचे, एकसारखे करून घेते. आणि आता आपल्याला शिलाई मारून घ्यायची अर्धा इंच मार्जिनने. तुम्ही कडेने घेतली तरीसुद्धा चालेल, पण थोडीशी अर्धा इंच घेते. आणि थोडंसं ते गोणी आहे ना, थोडंसं हे झालं आहे वाकड, त्याच्यामुळे अर्धा इंच घेते मी, एक्स्ट्राचं कट करून टाकणार आहे. छान असे आपले रेडी झालेले आहे. मस्त असे दिसायला तर खूप सुंदर दिसते. तर बघू कसे काय ते. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. ह्याच्या मागच्या छान छान मी ब्लाऊज डिझाईन, मस्त मस्त बॅग, सुंदर सुंदर. तुम्ही ब्लाऊज जर शिवत असेल तर तुम्ही सुद्धा व्हिडिओ डिझाईन बघा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. छान छान ब्लाऊज डिझाईन टाकलेले आहेत मी. छान छान बॅग्स, तोरण वगैरे, पोटली छान छान टाकले सर्व. तुम्ही जाऊन बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आणि सर्च नावावरती क्लिक केलं तर सगळं तुम्हाला त्याच्यामध्ये तिथे माहिती येईल. आवडलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करा. तुम्हाला जर काही आवडत असेल, माझं आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा, एखाद एक लाईक आणि कमेंट करा. तुम्हाला काय आवडत असेल तर कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला काय हे पाहिजे असेल तर. मस्त मी कपडे आपले ऑर्गनायझर, क्लॉथ ऑर्गनायझर केलेला आहे, करची कैची ऑर्गनायझर, मेकअप ऑर्गनायझर केलेला आहे. तुम्हाला जे आहे त्याच्यावरती तुम्ही करा, सर्च करा, तुम्हाला नक्की येऊन जाईल. तर छान असं आपली पायपिंगसुद्धा इकडे रेडी झालेली आहे बघा. आता इकडे आपल्याला ना कट वगैरे करायचं नाही आहे, असंच आपल्याला बॅग बघा अशी कोपऱ्यातून एक साईडला तीन फोल्ड अशी फोल्ड करून घ्यायची आहे, बघू शकता. आणि दोन इंचाला खून करून घ्यायची आहे बघा. इकडे कट जरी केला तरीसुद्धा चालेल, पण मी कट करणार नाही आहे. असंच शिलाई मार दोन इंचाला मी खून करून घेतलेले आहे आणि इकडे मी शिलाई मारून घेणार आहे बघा. दोन्ही साईडला छान अशा आपल्या शिलाई मारून झालेल्या आहेत. आणि दुसऱ्या साईडला राहिली आहे वाटतं, दुसऱ्या साईडला सुद्धा बघा मी शिलाई मारून घेते. मला वाटतं दोन्ही साईडला झाली. तर दुसऱ्या साईडला शिलाईसुद्धा मारून झालेला आहे बघा, किती छान झालेलं आहे आणि मस्त झालेलं आहे. तुम्ही बघा शेवटी एकदम सोपी झटपट, इकडे काही जास्त कटिंग वगैरे काही नाही, एकदम सोपी एकदम झटपट. तुम्ही इकडे अस्तर नसेल तुम्ही शॉपिंग बॅगचासुद्धा वापर करू शकता आतल्या साईडला. असं अस्तरच पाहिजे असं काही ना, शॉपिंग बॅग असतात आपल्याकडे, त्याचासुद्धा तुम्ही वापर करू शकता. तर छान छान अशा मस्त मस्त बॅग्स टाकलेल्या आहेत मी, तुम्ही तिकडे जाऊन बघा, सर्च करा, नक्कीच तुम्हाला सुद्धा आवडतील. तुम्हीसुद्धा त्याचा बिझनेस करू शकता, सेल करू शकता. छान छान आजूबाजूला त्याचं तुम्ही शिवून शिवल्यानंतर तुम्ही मार्केटमध्ये घेऊन तुम्हाला ऑर्डर नक्की येतील. मी शिवते तर मलासुद्धा खूप छान छान अशा ऑर्डर येतात, पण मी तेवढ्या काही शिवत नाही आहे. तर बघा छान अशा आपली बॅग रेडी झालेली आहे. आतल्या साईडचा बघा स्पेस किती आहे, खूप मोठा स्पेस झालेला आहे, भरपूर झालेला आहे. तुम्हाला माहिती नाही व्हिडिओमध्ये कसा दिसतोय. ते बॉटमसुद्धा बघा किती छान झालेलं आहे, आपण कट न करतासुद्धा किती छान बॉटम झालेला आहे बघा. अस्तर पायपिंग वगैरे केल्यामुळे खूप छान लुक आलेला आहे बघा त्याला. आणि आता इकडे तुम्ही चेन लावली असती ना तरीसुद्धा चाललं असतं, पण मी लावलं नाही, किंवा वेलग्रो लावला तरीसुद्धा चालेल, पण मी लावला नाही बघा. बॉटम किती क्यूट झालेला आहे. आता साईडला स्पेससुद्धा खूप छान आहे, दिसायलासुद्धा एकदम फिनिशिंग वगैरे एकदम छान आलेले आहे बघा. तर तुम्ही इथपर्यंत माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल हा तुमचा मनापासून आभार मानते मी. असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा, लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. छान छान आपण व्हिडिओ टाकलेले आहे ते तुम्ही जाऊन बघा, क्लिक करा. आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला आपण नवीन एका मस्त अशा व्हिडिओमध्ये भेटू. तर बाय बाय. असंच माझ्या चॅनलशी कनेक्ट राहा.